नमस्कार शेतकरी बंधूंनो, टुडेज बाजार भाव यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. जर तुम्ही एक कापूस उत्पादक शेतकरी असाल तर सर्वप्रथम या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा. शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत महाराष्ट्रातील सध्याचे कापूस दर आणि कोणत्या बाजार समितीला सर्वाधिक जास्त दर मिळत आहे ते आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. आपल्याकडे काही बाजार समितीचे बाजारभाव आलेले आहे, ते सदरील बाजारभाव बाजार समितीने अपलोड केलेले बाजारभाव बघूया. तर पहिली बाजार समिती भिवापूर, इथे आवक झाली 320 क्विंटलची. किमान जो दर भेटलेला आहे 6500 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6950 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण जो दर भेटलेला आहे इथे 6925 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती बघूया. बाजार समिती पुलगाव, इथे आवक झालेली आहे 885 क्विंटलची. इथे किमान जो दर भेटलेला आहे 6200 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6750 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे बाजार समिती काटोल, आवक झालेली आहे 96 क्विंटलची. इथे किमान दर भेटलेला आहे 6550 रुपये प्रति क्विंटल, कमाल दर भेटलेला आहे 6900 रुपये प्रति क्विंटल आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6700 रुपये प्रति क्विंटल. इथे भाव फारच कमी भेटलेला आहे. पुढची बाजार समिती आहे शेतकरी बंधूंनो, बाजार समिती वरोरा, आवक झालेली 1925 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 5800 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 7025 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6800 रुपये प्रति क्विंटल. पुढची बाजार समिती आपल्याकडे बाजार समिती वडवणी, इथे आवक झालेली 101 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 6850 रुपये, कमाल दर भेटलेला आहे फक्त 7000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 6980 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतरची पुढची बाजार समिती आहे अकोला, इथे आवक झालेली 68 क्विंटलची. किमान दर भेटलेला आहे 7000 रुपये, कमाल दर भेटलेला आहे 7025 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटलेला आहे 7020 रुपये. तर शेतकरी बंधूंनो, यावर्षी 10,000ची अपेक्षा शेतकऱ्यांना आहे, परंतु 7 ते 8 हजाराच्या वरती कुठेच बाजारभाव मिळत नाही. सध्या तरी सरासरी 7,000 ते 8,000 रुपये किंवा 7,500 रुपये इतकाच बाजारभाव मिळत असून येणाऱ्या काळामध्ये बाजारभाव वाढतील अशी अपेक्षा करूया. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये उद्याच्या बाजारभावात.